कुंतीचं वान म्हणजे काय? कुंतीचे वान हा पारंपरिक प्रकार आणि खूप वर्षानुवर्षे चालत आलेला प्रकार आहे किंवा पद्धत आहे. त्याच्या नावातच सगळं काही आहे. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी पुष्पा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचे नाव आहे सुंदर माझं घर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुंतीचं वान याच्याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहे. आशा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. महाभारताच्या भरपूर साऱ्या कथा तुम्ही ऐकल्या असतील, तर महाभारताच्या या कथांमध्ये तुम्ही कुंती आणि गांधारीचं नाव ऐकलं असेल. कुंती आणि गांधारी या दोघी जावा जावा होत्या. धृतराष्ट्राची पत्नी गांधारी आणि पंडुराजाची पत्नी कुंती. धृतराष्ट्र हे अंध होते, तर त्यांची पत्नी गांधारी सुद्धा आयुष्यभर डोळ्यावर पट्टी बांधून जगली, म्हणजे ती सुद्धा आयुष्यभर अंध म्हणून जगली. पण तिची परिस्थिती चांगली होती, ती महालात राहायची. कुंतीची परिस्थिती गरिबीची होती, ती वनात राहायची. कुंती आणि पंडुराजा यांना 5 पुत्र होते, त्यांना पांडव असं म्हटलं जायचं. गांधारी आणि धृतराष्ट्र यांना 100 पुत्र होते, त्यांना कौरव असं म्हटलं जायचं. त्यांच्या काळामध्ये जेव्हा संक्रांत होती तेव्हा राणी गांधारी कुंतीला वान देण्यासाठी निघाली होती. तर गांधारीची परिस्थिती चांगली होती, त्यामुळे तिला तिच्या श्रीमंतीचं प्रदर्शन करायचं होतं आणि त्या काळामध्ये जे वान दिलं जायचं तर तेवढंच वान समोरच्याला सुद्धा द्यावं लागायचं. तर गांधारीच्या मनात असं कपट आलं की आपण श्रीमंत आहोत, तर आपण जर जास्त काही वस्तू आपल्या जावेला दिल्या तर तिला सुद्धा तेवढ्याच वस्तू द्याव्या लागतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुंतीला तिचा कमीपणा दाखवायचा होता, म्हणून ज्यावेळी वान देण्यासाठी ती कुंतीकडे निघाली तर तिने तिच्याबरोबर प्रचंड महासेना घेतली. पायदळ, घोडदळ, अवाढव्य अशी प्रचंड सेना घेऊन ती तिच्या जावेकडे गेली. तर त्यामध्ये जे पदार्थ होते त्यामध्ये गुळाचे सारे भरपूर प्रकार, तिळगुळाचे वेगवेगळे प्रकार, हिरे, माणिक, मोती, रत्न, कांचनांचे अनेक प्रकार, नवीन वस्त्र असे अनेक उपहार देऊन ती वनामध्ये गेली आणि तिने कुंतीला ते वान दिले. तेव्हा जाताना ती असं म्हणाली, आज मी तुला जे वान देत आहे उद्या माझे वान सव्वा पटीने करून माझे वान मला परत दे.
असे म्हणून तिने सौभाग्याचं वान लुटलं आणि गांधारी आपल्या राजवाड्यामध्ये परत आली. तर कुंतीला असं वाटलं की आपल्या जावेने आपल्याला एवढं सगळं दिलेलं आहे तर आपल्याला सुद्धा ते तेवढंच द्यावं लागणार. गांधारी जेव्हा वान देण्यासाठी कुंतीकडे आली होती तेव्हा ती मस्त हत्तीवर बसून आली होती. आता राणी कुंतीकडे तर असं काहीच नव्हतं, तर तिला प्रश्न पडला, मी नेमकं कसं करणार? पण कुंतीचा मुलगा भीम कुंतीला म्हणाला, आई तू काळजी करू नको, मी तुझ्यासाठी हत्तीसुद्धा उपलब्ध करून देईन, तू हत्तीवरच बसून जायचं. तर भीम हत्ती आणण्यासाठी इंद्रदेवाकडे गेला. इंद्राचा हत्ती ऐरावत तो घेऊन पृथ्वीवर येत होता तेव्हा तो हत्तीसह पडला. तर पडता पडता या कुंतीने दोघांनाही वाचवलं. या दोघांना तिने आपल्या पदरामध्ये झेलून घेतलं. म्हणजे बघा कुंतीच्या सौभाग्यामध्ये किती ताकद होती. यानंतर राणी कुंती सुद्धा हत्तीवर बसून आणि एवढ्या सगळ्या वस्तू, तिळाचे भरपूर सारे प्रकार घेऊन राणी गांधारीकडे गेली आणि तिला तिचं सौभाग्याचं वाण परत केलं. कुंतीने मात्र हे वाण देताना गांधारीला एक चांगलीच शिकवण दिली की हे वाण म्हणजे सौभाग्याचे अलंकार असतात आणि हे दिल्या घेतल्याने आपल्या सौभाग्यामध्ये वृद्धी होते, आपलं सौभाग्य वाढतं, आपल्या पतीचं आयुष्य वाढतं. मात्र यामध्ये आपण कोणत्याही प्रकारची स्पर्धा करायची नसते, आपण सढळ हाताने वाण दिलं पाहिजे. अशी आहे कुंतीच्या वाणाची कथा. आता कुंतीच्या वाणामध्ये काय काय वस्तू असतात ते आपण बघूया. तर याचा अर्थ काय होतो मैत्रिणींनो, समजा एखाद्या श्रीमंत मैत्रिणीने तुम्हाला एखादी महागातली वस्तू वाण म्हणून दिली तर तुम्ही वाण म्हणून महागातलीच वस्तू द्यावी असं काही नसतं. आपल्या ऐपतीप्रमाणे आपण वस्तू द्यायच्या असतात. वाण म्हणजे वाण असतं, आपल्या परिस्थितीनुसार आपण वाण द्यायचं असतं. हीच शिकवण आपण कुंतीचं वाण या वाणामधून घेतली आहे. आता आपण बघूया की कुंतीच्या वाणामध्ये काय काय वस्तू असतात. 3 वर्ष आपल्याला कुंतीच्या वाणाचं व्रत करायचं असतं आणि तुम्हाला जर कोणी हे वाण दिलं तरच तुम्हाला ते वाण द्यावं लागतं. कुंतीच्या वाणामध्ये 1.25 किलो हळद, 1.25 किलो कुंकू, 1.25 किलो तीळ, 1.25 किलो गूळ, तसेच लाल सुपारी, खारी खोबरं, बदाम, नारळ, ओटीचं सामान म्हणजे ब्लाऊज पीस, लाल रंगाची साडी, पितळी निरंजन, हळदी कुंकवाचे करंडे, पायात घालायचे जोडवे, काळ्या मण्यांची सर, काचेच्या हिरव्या बांगड्या, म्हणजे जे सुहासनींचं लेणं असतं थोडक्यात आपण ते देऊ शकतो.
हे सर्व सव्वा सव्वा किलो आणायचं असतं आणि त्यामधून तुम्हाला पावशेर पावशेर वेगवेगळं करून त्याचे 5 भाग तयार करायचे असतात, कारण 5 सुवासिनींना आपल्याला ते द्यायचं असतं. या सर्व वस्तू पॅक करून त्यांची पूजा करायची असते. या वाणामधला एक भाग तुम्हाला स्वतःला ठेवायचा, एक भाग जिने तुम्हाला हे वाण दिलं होतं तिला द्यायचं आणि तिसरं वाण तुम्हाला देवीच्या मंदिरात जाऊन देवीला द्यायचं असतं. तुम्ही विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात जाऊन रुक्मिणी देवीला सुद्धा हे वाण देऊ शकता किंवा तुळशीजवळ सुद्धा ठेवलं तरी चालेल, तुळशीला वाण दिलं तरी चालेल. आणि इतर जी 2 वाणं राहतील ती तुम्ही अजून 2 सुवासिनींना देऊ शकता. म्हणजे पहिल्या वर्षी तुम्हाला हे वाण घ्यायचं असतं आणि दुसऱ्या वर्षी तुम्हाला ते दुसऱ्यांना द्यायचं असतं. म्हणजे पहिल्या वर्षी ते वाण घ्यायचं असतं आणि दुसऱ्या वर्षी तुम्हाला 5 सुवासिनींना ते वाण द्यायचं असतं. तिसऱ्या वर्षी तुम्ही या व्रताचं उद्यापन करू शकता. म्हणजे 5 किंवा 7 सुवासिनींना तुम्ही तुमच्या घरी बोलवायचं, तुम्ही त्यांना पूर्णावरणांचं जेवण घालायचं आणि त्यांना या सगळ्या वाणांच्या वस्तू देऊन त्यांचं हळदी कुंकू करू शकता. पण जेव्हा तुमचं उद्यापन राहील तिसऱ्या वर्षी, तेव्हा तुम्ही रविवारच्या दिवशी हे कुंतीचं वाण द्यायचं असतं, कारण मकर संक्रांती ते रथसप्तमी हा सूर्यदेवांचा पृथ्वीवर आपल्या मुलाकडे येण्याचा काळ असतो. उत्तरायण सूर्याचं सुरू झालेलं असतं, त्यामुळे रविवारचा दिवस यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. आणि रविवारच्या दिवशी काही कारणामुळे, उदाहरणार्थ मासिक पाळी, सुतक किंवा इतर कारणांमुळे तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही रथसप्तमीच्या दिवशी सुद्धा हे कुंतीचं वाण देऊ शकता. अशा पद्धतीने मैत्रिणींनो, कुंतीच्या वाणाचं व्रत आपल्याला 3 वर्ष करायचं असतं आणि तिसऱ्या वर्षी आपल्याला त्याचं उद्यापन करायचं असतं. 3 वर्षानंतर तुम्ही यथाशक्ती कोणतंही वाण देऊ शकता, पण 3 वर्ष हे वाण तुम्हाला द्यायचं असतं. कुंतीचं वाण मैत्रिणींनो तुम्हाला कुणी जर दिलं तरच आपण कुंतीचं वाण हे द्यायचं असतं. आणि 5 सुवासनी म्हणण्यापेक्षा तुम्ही जास्त सुवासनींचं सुद्धा हळदी कुंकू करू शकता. मैत्रिणींनो, माहिती आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि या कुंतीच्या वाणाप्रमाणेच आपण आपल्या मकर संक्रांतीमध्ये आपल्या परिस्थितीनुसार हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचा आहे. हेच यामागचं सांगण्याचं खरं तात्पर्य आहे की एखाद्या मैत्रिणीने जर महागातली वस्तू दिली तर तिला महागातली वस्तू देण्याचंच काही म्हणजेच द्यावंच लागतं असं काहीही नसतं. मैत्रिणींनो, माहिती आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. धन्यवाद.